मार्च महिना अजून संपलेला नाहीये तरी सुद्धा राज्यातील तापमान हे 40कडे सरकताना आपल्याला दिसतंय. उन्हाळ्याची नुसतीच सुरुवात झालेली नाहीये तर आता या उन्हाळ्याच्या तीव्र झळा आणि उकाड्याने सगळेच त्रस्त झालेले आहेत. आणि अशातच आता भारतीय हवामान खात्यानं राज्यातील काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट काल दिलेला होता आणि आज सुद्धा येलो अलर्ट दिलेला आहे. आणि आता अवकाळी पावसामुळे राज्यामध्ये अनेक ठिकाणी मोठा फटका सुद्धा बसलेला आहे. महाराष्ट्रच नाही तर देशाच्या अनेक भागांमध्ये उन्हाळ्याच्या आता तीव्र झळा जाणवू लागलेल्या आहेत. एकूणच परिस्थिती अशी आहे की रात्री आणि पहाटेच्या वेळेस थंडी वाजतीये आणि दिवसा उन्हाळ्याचा कडाका जाणवतोय. आणि याचा परिणाम आता असा झालेला आहे की छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्यामध्ये राज्यातील उष्माघाताचा पहिला बळी गेलेला आहे आणि त्याच्यामुळे चिंतेचं वातावरण सुद्धा पसरलेलं आहे. तिथे एका 25 वर्षीय तरुणाचा उष्माघातामुळे मृत्यू झालेला आहे. आणि एकूण आता परिस्थिती अशी आहे की येणाऱ्या काळामध्ये या उन्हाळ्याच्या झळा ज्या आहेत त्या अधिक तीव्र होऊ शकतात. आता हवामान खात्याने येणाऱ्या काही दिवसांसाठी काय अंदाज दिलेला आहे ते आपण पाहूयात. हीटवेव्ह किंवा उष्माघात म्हणजे काय ते आपण समजून घेऊयात आणि या काळामध्ये नेमकी काय काळजी घ्यायला पाहिजे ते सुद्धा बघूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. राज्यामध्ये दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता वाढताना आपल्याला दिसते. संभाजीनगरमध्ये काल 39 अंश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलं. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा तापमानाचा पारा हा 40 अंशांपर्यंत पोहोचला होता आणि अकोला येथे राज्यातील उच्चांकी 40.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. आता ही परिस्थिती एवढी गंभीर आहे याच्यामुळं संभाजीनगरमध्ये एका 25 वर्षीय तरुणाचा उष्माघातामुळे मृत्यू झालेला आहे. हा तरुण उन्हामध्ये बस थांब्यावरती विसावा घेत होता तेव्हा तो अचानक कोसळला आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. आता या घटनेमुळं खडबडून जाग्या झालेल्या आरोग्य विभागानं उन्हापासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी योग्य ती काळजी घेण्याचं आवाहन सर्वांना केलेलं आहे. दुसरीकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये काल अवकाळी पाऊस झालेला आहे. तिथं शेतीला अवकाळी पावसाचा चांगलाच फटका बसलेला आहे. मिरज, सांगली, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही भागामध्ये देखील अवकाळी पावसानं झोडपून काढलेलं आहे. प्रचंड वादळी वाऱ्यासह सांगली शहरामध्ये रात्रीच्या सुमारास अवकाळी पाऊस पडला. वादळी वारा आणि पडलेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी विद्युत पुरवठा सुद्धा खंडित झाल्याचं समोर आलेलं आहे. कोल्हापूरमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस झाला आणि अचानक झालेल्या अवकाळी पावसामुळे उभी पिकं आणि फळबागांचं मोठं नुकसान झालेलं आहे. फळबागा भुईसपाट झाल्याचं दिसून येतंय. आता या सर्व अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान सुद्धा झालेलं आहे. एका बाजूला तापमान 40च्या पलीकडे जाते, अशा परिस्थितीमध्ये फळबागा टिकवून कशा ठेवायच्या, त्या तग कशा धरतील या चिंतेमध्ये शेतकरी असताना अचानक आलेल्या या पावसामुळे फळबागा भुईसपाट झालेल्या आहेत. सर्वाधिक फटका हा द्राक्षबाग शेतीला झालेला आहे. जत तालुक्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हा अवकाळी पाऊस झाला. द्राक्षबाग शेतीला त्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. अनेक ठिकाणी या बागा जमीनदोस्त झाल्याचं दिसून आलेलं आहे. आता आजच्या दिवशी काय परिस्थिती आहे किंवा उद्या काय परिस्थिती असू शकते हे जर का तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही मोबाईलवरती www.imd या वेबसाईटवरती जाऊ शकता किंवा फक्त गुगलवरती IMD जरी केलं तरी सुद्धा तुम्हाला जो पहिला ऑप्शन येईल imd.gov.in, त्याच्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. तिथं गेल्यानंतर तुम्ही सॅटेलाइट इमेज याच्यावरती क्लिक केल्यानंतर एकूण परिस्थिती काय आहे ते तुम्हाला लक्षात येऊ शकतं. किंवा वरच्या बाजूला जर का तुम्ही गेला, तिथंच वरच्या बाजूला सब डिव्हिजन म्हणून एक ऑप्शन असेल, त्या सब डिव्हिजन ऑप्शनवरती जर का तुम्ही क्लिक केलं आणि त्याच्यानंतर तारीख याच्यावरती क्लिक केल्यानंतर कोणत्या तारखेला एकूण परिस्थिती काय असेल हे तुम्हाला दिसू शकेल. आता अंदाज हे IMD कडून नेहमी दिले जातात, पण शक्यतो सर्वजण हे अलर्ट जे आहेत किंवा हे जे अंदाज आहेत गांभीर्याने घेत नाहीत आणि मग नुकसान झाल्यानंतर पश्चाताप हाच एकमेव मार्ग समोर असतो. त्याच्यामुळे हे जे अलर्ट्स आहेत हवामान विभागाने दिलेले हे थोडेसे सिरियसली घेणं गरजेचं आहे. आता आपण माहिती घेऊयात हीटवेव्हबद्दल, अर्थात उष्माघाताबद्दल. राज्यातील उष्माघाताचा पहिला बळी गेलेला असल्यामुळे चिंतेचं वातावरण पसरलेलं आहे आणि आता या उन्हाच्या झळा माणसाच्या जीवावरती उठल्या आहेत असं सुद्धा म्हटलं जाते. भारतीय हवामान विभागानुसार समुद्र किनाऱ्याजवळच्या प्रदेशामध्ये सलग 2 दिवस 37 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान जर का नोंदवलं गेलं किंवा सलग 2 दिवस तापमान नेहमीपेक्षा 4.5 अंशाहून अधिक वाढलेलं जर का दिसलं तर उष्णतेची लाट असल्याचं मानलं जातं. कमाल तापमानातील वाढ ही 6.5 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त असेल तर त्याला अतिउष्ण लाट किंवा सिव्हिअर हीट वेव्ह असं मानलं जातं. जर का तुम्ही या अशा उन्हामध्ये फार काळ राहिला तर त्याच्यामुळे तुमच्या शरीरातील पाणी आणि क्षार कमी होऊ शकतात. भरपूर दारू किंवा कॅफेनयुक्त पेय जर का तुम्ही पिलात आणि व्यायाम जर का केलेला असेल तर प्रचंड घाम येऊन डिहायड्रेशन सुद्धा होऊ शकतं. आणि अशा परिस्थितीमध्ये म्हणजे डिहायड्रेशन जे आहे याच्यामध्ये एकदम तहानल्यासारखं वाटतं, नेहमीपेक्षा कमी पिवळी व तीव्र वास येणारी लघवी होऊ शकते, चक्कर येऊ शकते, गरगर शकतं, गळून गेल्यासारखं वाटतं, दमल्यासारखं सुद्धा वाटू शकतं, तोंड, ओठ, जीभ, त्वचा कोरडी पडते. आता ही अशा पद्धतीची जर का लक्षणं तुम्हाला दिसली तर तुम्हाला डिहायड्रेशन झालेलं आहे असं तुम्ही म्हणू शकता. आणि मग अशा वेळेस तुम्ही डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे. पण तातडीचा उपाय म्हणून भरपूर पाणी पिणं गरजेचं आहे. ORS सुद्धा तुम्ही घेऊ शकता. बाहेरचं तापमान ज्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये वाढतं तर त्यावेळेस होतं काय, तर आपलं शरीर जे आहे, आपलं शरीर आपलं थंड राहावं म्हणून घाम जो आहे तो घाम बाहेर पडत असतो. पण अशा वेळेस एकूण प्रेशर जे आहे ते वाढतं, शरीरातलं थर्मोरेग्युलेशन जे आहे ते सुद्धा बिघडतं, शरीरातील क्षार आणि पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि हाच असतो हीट स्ट्रोक, त्याला आपण सनस्ट्रोक सुद्धा म्हणतो. आता हा जीवघेणा ठरू शकतो. जर का कुणाला हीट स्ट्रोक बसला तर चक्कर येऊ शकते, उलट्या येऊ शकतात, मळमळू शकतं, शरीराचं तापमान वाढतं, काही जणांना पोटामध्ये कळ सुद्धा येते आणि शरीराचं जे एकूण तापमान आहे हे तापमान मेंटेन करण्यासाठी पाण्याचं प्रमाण वेगानं कमी होतं आणि ही उष्माघाताची लक्षणं असतात.
यंदाचा उन्हाळा हा अधिक उष्ण असणार आहे असं हवामान विभाग म्हणतंय. आगामी काळामध्ये उष्णतेच्या झळा ज्या आहेत त्या अधिक तीव्र होऊ शकतात, त्याच्यामुळे सर्व शासकीय विभागांना सतर्कतेचे आदेश देण्यात आलेले आहेत. मार्च महिना जसा सुरू झाला तसं आपल्याला दिसतंय की तापमानामध्ये सातत्याने चढ उतार होताना दिसतंय. रात्री तापमान कमी आहे, अगदी 16 डिग्री 18 डिग्रीपर्यंत जाताना दिसते, पण दिवसा आता 40चा आकडा आपल्याला गाठलेला दिसून येतोय. गेल्या आठवड्यामध्ये सुद्धा असंच तापमान वाढलेलं दिसून आलेलं होतं. उष्णतेच्या या सर्व पार्श्वभूमीवरती महसूल विभागाच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं महापालिका, नगरपालिका, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, कामगार, परिवहन विभाग, वन विभाग, पाणी पुरवठा, सार्वजनिक बांधकाम, औद्योगिक विकास महामंडळ या सर्वांना मार्गदर्शक सूचना जारी केलेल्या आहेत. उष्माघाताच्या रुग्णांसाठी जलद प्रतिसाद टीम म्हणजे क्विक रिस्पॉन्स टीम तयार करावी, त्यांच्यासाठी आरोग्य केंद्रामध्ये स्वतंत्र वॉर्डाची व्यवस्था करावी, यासोबतच आलेले पेशंट आणि झालेले मृत्यू या संदर्भातले दैनंदिन अहवाल तयार करावेत अशा सूचना आपत्ती व्यवस्थापन मदत पुनर्वसन विभागाने दिलेल्या आहेत. हवामान विभागाने सुद्धा आगामी काळासाठी नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. उष्णतेच्या लाटेचा प्रभाव कमी करण्यासाठी हीटस्ट्रोक आपल्याला बसू नये याच्यासाठी तहान लागली तर पुरेसं पाणी पिणं गरजेचं आहे. जरी तहान लागलेली नसली तरी सुद्धा पुरेसं पाणी पिणं गरजेचं आहे. हलके आणि सौम्य रंगाचे कपडे घालणं गरजेचं आहे. सुती कपडे वापरले जातात का तर अधिक चांगलं होईल. सैल कपडे असावेत. प्रवासामध्ये पाणी सोबत ठेवणं तुम्ही गरजेचं आहे. मद्यपान, चहा, कॉफी आणि कोल्ड्रिंक्स शक्यतो टाळा, कारण त्याच्याद्वारे शरीराचं डिहायड्रेशन अधिक वेगाने होत असतं. यासोबतच शिळं अन्न खाऊ नका. बाहेर जर का तुम्ही काम करत असाल तर टोपी किंवा छत्री वापरणं गरजेचं आहे. शक्य असल्यास तुमचं डोकं आणि चेहरा हे दोन्हीही झाकून ठेवणं गरजेचं आहे. तुमच्या डोक्यावर, मानेवर, चेहरा आणि हातापायांवरती ओलसर कापड ठेवलं तर अधिक उत्तम होऊ शकतं. पार्क केलेल्या वाहनांमध्ये लहान मुलांना आणि पाळीव प्राण्यांना सोडू नका. टू व्हीलर जे आहेत या गरम असतात, तर तुमच्या लहान बाळाला लगेच त्या टू व्हीलरवरती तसंच ठेवू नका, चटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. ORS, लिंबू पाणी, ताक, नारळ पाणी हे जास्तीत जास्त पिण्याचा प्रयत्न करा. शरीर डिहायड्रेट होऊ नये म्हणून जास्तीत जास्त काळजी घ्या. जनावरांना सुद्धा सावलीमध्ये ठेवा, त्यांना भरपूर पाणी प्यायला द्या. तुमचं घर सुद्धा थंड ठेवण्याचा प्रयत्न करा. पडदे, सनशेड वापरण्याचा प्रयत्न करा. रात्रीच्या टायमाला खिडक्या उघड्या ठेवा. आणि हे सर्व करत असताना थंड पाण्याने जर का आंघोळ करणं शक्य असेल तर ते सुद्धा तुम्ही करायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हवामान विभागाने दिलेल्या अलर्ट्सकडे दुर्लक्ष करू नका. जर का त्यांनी सांगितलंय आज हीटवेव्हची लाट येण्याची शक्यता आहे तर अशा वेळेस शक्यतो घराबाहेर पडू नका. आणि मगाशी मी सांगितलं IMD वरती जाऊन तुम्ही चेक करू शकता की आजच्या दिवशी तुमच्या भागामध्ये येलो अलर्ट आहे की नेमका कोणता अलर्ट आहे. म्हातारी माणसं, गंभीर आजार असलेल्या व्यक्ती, ज्यांचं आजारपण प्रदीर्घ काळ सुरू आहे अशा व्यक्ती आणि हृदयरोग असलेल्या व्यक्तींनी उष्णतेपासून थोडंसं सावध राहणं गरजेचं आहे. त्यांना जास्त धोका असतो असं डॉक्टर म्हणतात. डायबिटीज असणाऱ्यांच्या शरीराचं पाण्याचं प्रमाणसुद्धा पटकन कमी होण्याचा धोका असतो, त्याच्यामुळं त्यांनी सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. लहान बाळं, उन्हात मैदानावरती खेळणारी मुलं आणि भर उन्हामध्ये उघड्यावरती काम करणारे कामगार यांनी सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून सध्या जे काही उष्णता मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे या काळामध्ये तुम्हाला कमीत कमी त्रास होईल. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.